पुढल्या कवितेचं नाव आहे कळी. साऱ्याच कळ्यांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा. साऱ्याच कळ्यांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा. मातीमधला वतनवारसा आकाशावर कोरण्याचा. मातीमधला वतनवारसा आकाशावर कोरण्याचा. जन्म असो माळावरती अथवा शाही उद्यानात. जन्म असो माळावरती अथवा शाही उद्यानात, प्रत्येक कळीला हक्क आहे फूल म्हणून जगण्याचा. प्रत्येक कळीला हक्क आहे फूल म्हणून जगण्याचा. गुलाब असो, कळी असो, कमळ असो चिखलातील. गुलाब असो, कळी असो, कमल असो चिखलातील, तिच्यासाठी तिष्ठत असतो एक किरण सूर्याचा. तिच्यासाठी तिष्ठत असतो एक किरण सूर्याचा. प्रत्येक कळीत जगत असतो निर्धार फूल होण्याचा. प्रत्येक कळीत जगत असतो निर्धार फूल होण्याचा. दिमाखाने दिसण्याचा आणि सुगंध पसरवण्याचा. दिमाखाने दिसण्याचा आणि सुगंध पसरवण्याचा. साऱ्याच कळ्यांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा. साऱ्याच कळ्यांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा. दिमाखाने दिसण्याचा आणि सुगंध पसरवण्याचा. दिमाखाने दिसण्याचा आणि सुगंध पसरवण्याचा. धन्यवाद. माझ्या कवितांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.